काय म्हणावं आता या पोराला, बड्डेच्या दिवशी एवढा मोठा कुटाणा वाढून घेतला यांनी. आता त्या तिकडे त्याला लागले आणि त्याची एडे चाळ चालू आहे. तर नमस्कार मित्रांनो, तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला परफेक्ट नाही सांगितलं, पण ह्या ठिकाणी पाहू शकता, असं झाडायच्या वेळेस ना मम्मीच्या मागे मी फॅन लावितो. आता या फॅनच्या मदतीने ना लय पटपट झाडून होतं. मग तुमचं किती पण मोठं शेड असू दे, तुम्ही ना दोघा तिघांमध्येच हँडल करू शकता झाडायचं. आता काल जरा लेट सुरुवात केली, त्यामुळे थोडंच झाडलं होतं. आता या ठिकाणी आज पुन्हा सुरुवात केलेली आहे. लिओ the boss इथं आपल्याला मदत करायची ऐवजी उद घालायला आलेली आहे. या फॅनमुळे ना खरंच लय काम सोपं झाले. फॅनला नुसतं असं पुढे ढकललं का ते ऑटोमॅटिक आहे ना बरंचसा कचरा तर ऑटोमॅटिकच पुढे जात असतो. हॉपरच्या साईडने अर्ध शेड पूर्ण झाडून झाले, आता पॅनल वॉकच्या साईडने झाडायला चालू केलं. या ठिकाणी बरेच जण कॉमेंटमध्ये म्हणत असतात नंबर द्या, आम्हाला माहिती पाहिजे. आपण शेवटी मी पण नाही ना घरच्यांच्या सांगण्यानुसारच काम करत असतो, त्यामुळे मला पण यातलं जास्त काही माहित नसते. त्यामुळे मी पण तुम्हाला काय पुरेपूर इन्फॉर्मेशन देणार ना. लिओला घरी नेऊन घातलं होतं. आता इकडे आपला काळ्या पण आलता पोल्ट्री, आणि याला काय सारखं बाहेर हिंडायचं असते काय माहिती. घरात चांगलं आपलं निवांत बसायचं. सगळी कामं उरकल्या, इकडे आलतं सूरज का, कारण की त्याला लागलं होतं पायाला. आणि बहादरांनी बड्डेच्या दिवशीच हा गोळ करून ठेवला. चांगले 12 एक टाके पाडून घेतले पायाला आणि त्यात याची चालली एडी जाळी. थांबा, स्टाईल बघा बरं का, गॉगल कसा घालायचा असतो याच्याकडून शिकून घ्या. ते काय ना मला असं वाटतं आता दबंग पिक्चरच्या जागी ना यालाच घ्यायला पाहिजे होतं. जरा वेळ बसलो होतो तेवढ्यात त्याच्या मम्मीने चहा आणला. आता सूरजला लागले म्हणून त्याच्या पप्पांनी मटेरियल ना दुकान आणण्यासाठी मग मला घेऊन आले. काय मग 2025च्या एंडिंगला घ्यायचं का हे हत्यार? त्याच्याच पुढे आर्मीचा रणगाडा होता, म्हणलं चला बघून येऊया कसा आहे.